बीड जिल्ह्याचं निवडणूक प्रभारी पद मिळताच पंकजा मुंडेंनी मोठा डाव टाकलाय आणि हा डाव त्यांनी थेट शरद पवारांच्या आमदारावर टाकलाय आणि अगदी त्याचं घर सुद्धा फोडलंय. त्यामुळे पंकजा मुंडेंनी नेमकं काय केलंय समजून सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होताच अखेर नऊ वर्षांनी राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. त्यामुळे ही निवडणूक अनेकांना संधी देणारी ठरणार आहे. अशातच बहुतांश पक्ष नेतृत्वानं स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार संबंधित पक्षातील नेत्यांना दिलेत. तर पक्षांतर करून आणि पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर स्वतंत्रपणे निवडणुका लढण्याची अनेकांची तयारी आहे. अशातच बीड जिल्ह्यात महाविकास आघाडी किंवा महायुतीत फूट पडल्याचं सुद्धा दिसून येत आहे. त्यातच भाजपनं सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यातला अंतर्गत संघर्ष पाहता त्या दोघांवरच एक मोठी जबाबदारी टाकली आहे. ते म्हणजे पंकजा मुंडेंना बीड जिल्ह्याच्या निवडणूक प्रभारी तर सुरेश धसांना बीड जिल्हा निवडणूक प्रमुख केलंय. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बीडचा किल्ला पक्षासाठी राखण्याचं मोठं आव्हान हे मुंडे आणि धसांच्या जोडीवर आहे. अशातच भाजपकडून विशेषतः पंकजा मुंडेंनी पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिलाय. ते म्हणजे बीड जिल्ह्यातल्या बीड शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार sandeep kshirsagar यांचे सख्खे बंधुराज हे आता भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. विशेष म्हणजे आजपर्यंत sandeep kshirsagar यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या सख्ख्या भावानं सुद्धा आता sandeep kshirsagar यांची साथ सोडली. त्यामुळे आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी निवडणूक पाहायला मिळणार आहे. काका आणि राज्याचे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची साथ सोडून आमदार sandeep kshirsagar यांनी वेगळी भूमिका घेतली होती. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या फुटीनंतरही शरद पवारांसोबत कायम राहिले. तर आता त्यांचे सख्खे भाऊ आणि माजी उपनगराध्यक्ष हेमंत क्षीरसागर यांनी सुद्धा भाजपात जाण्याचा निर्णय घेतलाय. याविषयी खुद्द हेमंत क्षीरसागर यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय, विकासाचा दृष्टिकोन ठेवून भाजपसोबत जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे भाजपकडून हेमंत क्षीरसागर यांना आता काय ऑफर आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश कधी होतोय याची मात्र उत्सुकता बीडकरांना लागून राहिली आहे. तरी हे हेमंत क्षीरसागर यांची आणखी ओळख काय आहे, ते नेमके कोण आहेत तेही सांगते. बीड शहराचे विद्यमान आमदार sandeep kshirsagar यांचे धाकटे भाऊ आहेत ते. बीड नगर परिषदेत हेमंत क्षीरसागर यांचा सक्रिय सहभाग राहिलाय. आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीत ते sandeep kshirsagar यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, त्यांना मोलाची साथ सुद्धा दिली आहे. बीड नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष म्हणूनही त्यांनी कारभार पाहिलाय. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यानच ते भाजपात पक्षप्रवेश करणार आहेत अशी चर्चा आहे.